त्रेतायुगात जेव्हा पृथ्वीवर अधर्म, अन्याय आणि अहंकार वाढू लागला होता, तेव्हा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी मानव रूपात अवतार घेतला. मर्यादा, संयम आणि करुणेचे मूर्तिमंत रूप असलेल्या रामांच्या जीवनात अनेक संकटे आली. पण त्या प्रत्येक संकटात एक असा सेवक होता, ज्याने स्वतःला विसरून केवळ प्रभूंच्या सेवेलाच आपले जीवन अर्पण केले होते. तो सेवक म्हणजे पवनपुत्र हनुमान. हनुमान म्हणजे केवळ पराक्रम नव्हे, तर निस्वार्थ भक्तीचा जिवंत आदर्श होता. हनुमानांचा जन्म अंजनी मातेच्या पोटी झाला. बालपणापासूनच त्यांच्यात अपार शक्ती होती. एकदा आकाशात उगवणाऱ्या सूर्याला पिकलेले फळ समजून त्यांनी उड्डाण केले. त्यावेळी देवांनी त्यांची परीक्षा घेतली. इंद्राच्या वज्रप्रहारामुळे हनुमान मूर्छित झाले आणि पृथ्वीवरील प्राणवायू थांबला. पवनदेवाच्या दुःखाने संपूर्ण सृष्टी व्याकुळ झाली. अखेर देवांनी हनुमानांना अमरत्व, अद्भुत बल, अपराजित बुद्धी आणि अढळ भक्तीचे वरदान दिले. तरीही हनुमानांमध्ये कधीही गर्व निर्माण झाला नाही. ते सदैव नम्र आणि सेवाभावी राहिले. च्या ओघात ऋषींच्या शापामुळे हनुमानांना स्वतःच्या शक्तींचा विसर पडला. त्यांचे जीवन शांततेत चालू होते, पण नियतीला काही वेगळेच घडवायचे होते. जेव्हा प्रभू श्रीराम वनवासात होते आणि माता सीतेचे रावणाने हरण केले, तेव्हा सीतेच्या शोधात राम आणि लक्ष्मण ऋष्यमुख पर्वतावर पोहोचले. तिथेच सुग्रीवाचा मंत्री म्हणून हनुमान वास्तव्यास होते. वानर रूप धारण करून त्यांनी राम लक्ष्मणांची परीक्षा घेतली, पण रामांचे तेज ओळखताच त्यांचे अंतःकरण द्रवले. त्या क्षणी हनुमानांनी आपले सर्वस्व रामचरणी अर्पण केले. राम आणि सुग्रीवाची मैत्री घडवून आणणारे हनुमानच होते. त्या दिवसापासून हनुमानांचे जीवन पूर्णपणे राममय झाले. रामकार्य हाच त्यांचा धर्म, त्यांचे कर्तव्य आणि त्यांचा श्वास बनला. माता सीतेच्या शोधासाठी वानरसेना चार दिशांना रवाना झाली. दक्षिण दिशेच्या पथकावर मोठी जबाबदारी होती. महासागरासमोर उभे राहिल्यावर सगळे निराश झाले. तेव्हा जांबवंतांनी हनुमानांना त्यांच्या विस्मरणात गेलेल्या शक्तींची आठवण करून दिली. त्या क्षणी हनुमानांच्या शरीरात अपार ऊर्जा संचारली. त्यांनी विशाल रूप धारण केले आणि प्रभू रामांचे नाव घेत एकाच झेपेत महासागर पार केला. मार्गात सुरसा, सिंहिका आणि लंकिनीसारखी अनेक संकटे आली, पण राम नामाच्या बळावर त्यांनी ती सर्व पार केली. लंकेत प्रवेश करताना त्यांनी स्वतःला सूक्ष्म रूपात बदलले, कारण त्यांच्यासाठी शक्तीपेक्षा नम्रता अधिक महत्त्वाची होती.
अशोकवनात माता सीता अत्यंत दुःखी अवस्थेत होत्या. रावणाच्या धमक्यांनी त्या व्यथित झाल्या होत्या, पण मनात रामावरचा विश्वास अजूनही अढळ होता. तेव्हा हनुमानांनी झाडावरून रामकथा गायली. रामाची अंगठी पाहताच सीतेच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. त्या क्षणी हनुमान फक्त दूत नव्हते, तर आशा, धैर्य आणि विश्वासाचे प्रतीक बनले. हनुमानांनी सीतेला धीर दिला आणि राम नक्की येतील असा शब्द दिला. सीतेने आपला चुडामणी दिला. हनुमानांनी लंकेत आपली शक्ती दाखवली, पण गर्व केला नाही. शेवटी त्यांनी स्वतःला रावणासमोर नेले. रावणाच्या सभेत निर्भय उभे राहून त्यांनी त्याला धर्माचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. पण अहंकाराने आंधळा झालेला रावण ऐकायला तयार नव्हता. त्याने हनुमानांच्या शेपटीला आग लावण्याची आज्ञा दिली. आग लंकेच्या विनाशाचे कारण ठरली. संपूर्ण लंका जळत होती, पण हनुमानांच्या मनात एकच विचार होता की माता सीतेला कोणतीही इजा होता कामा नये. त्यांनी अशोकवन सुरक्षित ठेवले आणि पुन्हा समुद्र पार करून रामचरणी परतले. रामसेना लंकेकडे निघाली. समुद्रावर पूल बांधला गेला आणि भयंकर युद्ध सुरू झाले. युद्धात हनुमानांचे पराक्रम अवर्णनीय होते. एके दिवशी लक्ष्मण शक्तिबाणाने मूर्छित झाले. संजीवनी औषधी आणण्यासाठी वेळ फार कमी होता. तेव्हा हनुमानांनी संपूर्ण द्रोणागिरी पर्वत उचलून रणांगणात आणला. लक्ष्मण शुद्धीवर आले आणि रामांच्या डोळ्यांतून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले. अखेर रावणाचा वध झाला, सीतेची सुटका झाली आणि अयोध्येत रामराज्य स्थापन झाले. सीतेने हनुमानांना मोत्यांची माळ दिली, पण हनुमानांनी ती मोडून पाहिली. यात राम आहेत का, असा प्रश्न त्यांनी विचारला. तेव्हा त्यांनी आपले हृदय उघडून दाखवले, ज्यात राम आणि सीता वास करत होते. आजही जिथे राम नाम आहे तिथे हनुमान आहेत. जिथे संकट आहे तिथे हनुमान धावून येतात. जो भक्त मनापासून रामावर विश्वास ठेवतो त्याच्या जीवनातील अशक्यही शक्य होते. हनुमान म्हणजे केवळ शक्ती नव्हे, तर श्रद्धा, सेवा आणि समर्पण यांचा अमर आदर्श आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली.